सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय, केंद्रीय विमुक्त घुमंतू अर्धघुमंतू विकास एवं कल्याण बोर्ड, दिल्ली, भारत सरकार यांना भारत देशात होणाऱ्या विमुक्त जाती भटक्या जम विमुक्त जमाती समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचार संदर्भात निवेदन दिले. मीटिंगमध्ये सांगितले गेले, खेड राजगुरुनगर इथं मकवाणे परिवारातील दोन चिमुकल्या मुलींवर बलात्कार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि भारत देशात प्रत्येक दिवसाला विमुक्त जाती भटक्या जमाती समाजावर अन्याय अत्याचार होत आहे. त्यामुळे केंद्रीय स्तरावर विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला ॲट्रॉसिटी संरक्षण कायद्यासारखा संरक्षण कायदा समाजासाठी आणावा. त्यासाठी केंद्र सरकारनं एक समिती नेमावी आणि देशभरात होणाऱ्या भटके विमुक्तांच्या अन्यायासंदर्भातची रिपोर्ट तयार करावी. संरक्षण कायदा विमुक्त जाती भटक्या जमाती समाजासाठी आणावा आणि पीडित कुटुंबाला केंद्र सरकारकडून सहानुभूती राशी भेटावी. यासाठी केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाच्या अंतर्गत केंद्रीय विमुक्त घुमंतू अर्ध घुमंतू विकास एवं कल्याण बोर्ड, दिल्ली, भारत सरकार कल्याण बोर्ड यांच्या डायरेक्टर आणि सीईओ मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत मीटिंग झाली. मागणी केली गेली की पीडित कुटुंबाला न्याय भेटावा, समाजाला न्याय भेटावा, आरोपीला फाशी मिळावी. या संदर्भात दिल्ली बोर्ड इथं मीटिंग झाली. यावेळी संजय कदम यांनी सांगितले, यावर केंद्र सरकारनं लवकर तोडगा नाही काढला तर समस्त विमुक्त जाती भटक्या जमाती समाज आंदोलन करेल. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.